त्यांचे हृदयस्थान असलेला व्यक्ती त्या ठिकाणी अध्यक्ष आहे. आणि ज्या पद्धतीनं गेल्या 18 वर्षात या बँकेमध्ये अनेक घोटाळे झाले, या बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या ज्या घामाच्या पैशाच्या ज्या ठेवी आहेत सेवा सहकारी संस्थेच्या, त्याहीसुद्धा काढण्याचा प्रयत्न केला गेला. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी एक मोठं जनआंदोलन केलं आणि त्या जनआंदोलनातून त्यांनी त्यांचा घेतलेला निर्णय वापस करायला भाग पाडला. आणि ही निवडणूक आज शेतकऱ्यांच्या बँकेला जे संपवण्याची व्यवस्था ज्या लोकांनी केली त्यांच्या विरोधात काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही ही निवडणूक लढतो आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी, भाजप आणि त्यांचे सगळे सहकारी मिळून हे निवडणूक लढली जाते आहे. सहकार व्यवस्था ज्या लोकांना कळली नाही असे लोक या सहकारामध्ये बसलेले आहेत. मग त्याचं एक उदाहरण आपण दूध संघ घेतला तर दूध संघसुद्धा जेव्हा भंडारा गोंदिया एकत्रित होता त्यावेळेस गोंदिया जिल्ह्यामधलं दुधाची व्यवस्था म्हणजे शेतकऱ्यांना रोज पैसे देण्याची व्यवस्था त्यावेळेचे सहकार महर्षी स्वर्गीय यादवराव पडोळेजींनी निर्माण केलेली होती. पण हे सनामधन्य नेते जे प्रफुल्ल पटेल त्यांच्या व्यवस्थेच्या आधारावर त्यांच्या हाताखाली जे कोणी राहतील त्यांना सत्ता देऊन ही सगळी सहकार व्यवस्था संपवण्याचं काम केलं जाते आहे. गोंदियामध्ये आज दूध उत्पादक दूध उत्पादनही करायला विसरलेले आहेत, कारण की त्यांना खाजगी या ज्या काही खरेदी करणाऱ्या या ज्या प्रायव्हेट संस्था आहेत, दिनशा असेल, हल्दीराम असेल, अशा अनेक ज्या अमूल असेल, या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी भाव दिला जातो आणि त्याच्यामुळे दूध उत्पादकांनी दूध उत्पादन करायला बंद केलेलं आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भंडाऱ्यामध्ये वाचलेला संघ त्यांचं त्यावेळेचे अध्यक्ष विलास काटेकर यांनी तर त्याला विकण्याचं काम केलेलं होतं आणि त्यांनाही आज आशीर्वाद हेच सनामधन्य नेते प्रफुल्ल पटेल यांचा होता. म्हणजे ज्या लोकांना शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही अशी लोकं या संस्थेमध्ये बसवून या सगळ्या सहकारी व्यवस्था संपवण्याचं काम भाजप आणि प्रफुल्ल पटेल करते असं आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या हितासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी काँग्रेस पक्ष ही निवडणूक गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निमित्तानं लढते आहे. आमचं सगळं पॅनल तयार झालेलं आहे. पण पॅनल तयार झाल्यानंतर काल प्रफुल्ल पटेल या जिल्ह्यात आले, त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या, मीडियाला पण त्यांनी सांगितलं की आम्ही चिल्लर लोकांच्याबद्दल बोलत नाही, आम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. तर या जिल्ह्यात शेतकरी हा जो वर्ग आहे, मी स्वतः शेतकरी आहे, शेतकरी हा चिल्लर असेल तर मग शेतकऱ्यांना मतं मागायचा अधिकार यांना काय आहे? शेतकरी हा इमानदार आहे, शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो म्हणून तुम्हाला जेवायला तरी 2 टाईम भेटते, नाही तर काय पैसे खाऊन जगले नसते तुम्ही लोक. आणि दुसरं, जे इमानदार असतात त्याला चिल्लर म्हटलं जात नाही. आज जे काही विमान घोटाळा जो झाला आणि 2011 आणि 12मध्ये जो एजीचा ऑडिट पॅरा आला त्याच्यामध्ये या घोटाळ्यामध्ये कोण सामील आहे हे त्याच्यात स्पष्ट झालेलं आहे. आणि अहमदाबादमध्ये परवा विमान जे क्रॅश झालं ते कोणाच्या काळात विमान घेतलं गेलं होतं त्याची माहिती त्यांनी द्यावी ना. आणि टाटाचा CEO तो फक्त 3 मिनटं त्या झालेल्या दुर्घटनेबद्दल बोलत होता, पण हे जे ज्यांना काही हे तज्ज्ञ नाहीत त्याचे, यांना माहिती नाही, हे पण त्यावेळेस त्यांनी विमान घेतलं आणि या विमानाचं पाप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून हे 30-30 मिनटं प्रत्येक मीडियाच्या समोर बोलत होते. काय गरज होती? म्हणून तुमच्यामध्ये दम असेल, तुम्ही बेईमानी केली नसेल तर तुम्ही तो एजीचा ऑडिट पॅरा 11-12चा तो जनतेच्या समोर दाखवावा. आणि हे सगळं वाचवण्यासाठी ज्या काँग्रेसने यांना मोठं केलं त्या काँग्रेसला सोडून भाजपमध्ये गेले, भाजपसोबत त्यांनी साठगाठ केली आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आहे. ज्या लोकांमध्ये इमानदारी नाही तो माणूस चिल्लर असतो आमच्यासाठी, हे आमचं त्यांच्यासाठी उत्तर आहे. आणि म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो, एक मोठा भाऊ म्हणून सन्मान करतो. पण त्यांनी आमच्याशी सन्मानानं राहिलं नाही तर आम्हालाही कोणाचे कपडे कसे उतरवायचे असतात ते आम्हाला जास्त माहिती आहे. आम्ही पण संजय राऊताचा व्हिडिओ दाखवू शकतो, त्या पातळीवर आम्हाला जायचं नाही. पण ज्या पद्धतीनं ते वक्तव्य आमच्या विरोधात करतात त्यांनी त्याला सांभाळलं पाहिजे, नाही तर संजय राऊतापेक्षा जास्त मला बोलता येते एवढं त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही काय 15 वर्षात 18 वर्षामध्ये या बँकेमध्ये उजेड पाडला ते सांगा, आणि सांगायचा दम नसेल तर तुम्हाला लोकांना मतं मागण्याचा अधिकार नाही. आज 10-10 लाख रुपये देऊन एक एक वोटरला मतं विकत घेण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. 10 लाख रुपये एका वोटरची किंमत सुरू केली यांनी. काही वोटरजवळ हे गेलेत, काही वोटरनी यांचे पैसे घेतले नाहीत, पण ज्या पद्धतीनं पैशानं 10-10 लाख रुपये त्याची किंमत लावून हे वोट घेतात आहेत, याचा अर्थ यांना बँक विकायची आहे, शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यवस्था संपवायच्या आहेत आणि लोकांना विकत घेऊन त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं आहे. हा त्याचा खरा विचार या राष्ट्रवादी आणि भाजपचा आहे. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना आवाहन करेल, जे कोणी वोटर आहेत त्यांना मी आवाहन करेल की यांच्या लालचीत फसू नका. यांनी ही सगळी व्यवस्था सहकारातली संपवण्याचं मानसिकता बनवलेली आहे आणि सगळी आपली मतं.